नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण त्रिकोण एकरूपतेच्या कसोट्या बघणार आहोत. या कसोट्या काय आहेत हे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आत्तापर्यंत शिकलेल्या आहात, आता या आधीच्या इयत्तांमध्ये सुद्धा आणि यावर्षीसुद्धा. तर या ज्या कसोट्या आहेत त्या आपल्याला प्रमेय सिद्ध करताना खूप गरजेच्या असतात. त्या माहिती असतील तर प्रमेय आपण व्यवस्थितपणे सिद्ध करू शकतो. तर चला मग सुरू करूयात आपल्या कसोट्यांची माहिती घेण्यासाठी. तर पहिली कसोटी आहे बाबाबा कसोटी. आता बाबाबा कसोटी म्हणजेच बाजू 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 कसोटी, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. तर आता जर त्याची व्याख्या कशी आहे बघा. जर एका त्रिकोणाच्या तीन बाजू एकास एक संगतीने दुसऱ्या त्रिकोणाच्या बाजूने एवढ्या असतील तर ते त्रिकोण एकरूप असतात. या गुणधर्माला बाजू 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 कसोटी म्हणतात आणि हे थोडक्यात बाबाबा कसोटी असे लिहितात किंवा म्हणतात. म्हणजे बोलतानाही आपण बाबाबा कसोटीच म्हणतो आणि लिहितानाही आपण बाबाबा कसोटी असंच या पद्धतीने लिहितो. आता इथे मी तुम्हाला हे उदाहरण देऊन सांगते बघा. हा जो ABC त्रिकोण आहे आणि हा PQR त्रिकोण जो आहे, तर या त्रिकोणामध्ये बघा त्यांनी या तीन बाजूंना ह्या अशा रेषा दिल्यात. ही एक रेषा, या खालच्या बाजूला ह्या दोन आणि या इकडच्या बाजूला या तीन रेषा. या तीन रेषा ह्या असं काय सांगतात, ह्या रेषांवरनं आपल्याला काय लक्षात येतं की ही बाजू AB आणि ही बाजू PQ ही काय आहे, एकरूप आहे. ही BC बाजू एकरूप कुणाला आहे, QRला आहे आणि ही AC बाजू एकरूप कुणाला आहे, PRला आहे. म्हणजेच यावरनं काय लक्षात येतं की ह्या तीनही बाजू एकमेकींना एकरूप आहेत, म्हणून हा त्रिकोण काय आहे, बाजू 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 म्हणजे बा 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 कसोटीनुसार हा त्रिकोण काय आहे, एकरूप आहे. हे आपण इथे बघितलेलं आहे. आता पुढची कसोटी बघूयात आता आपण. हे बघा, बा को बा कसोटी. आता बा को बा कसोटीमध्ये पण तेच आहे की बाजू कोन बाजू कसोटी असा त्याचा अर्थ होतो, पण लिहिताना आपण काय लिहितो, बा को बा कसोटी असे लिहितो. मग आता इथे बघा हे दोन त्रिकोण जे दिसत आहेत तुम्हाला XYZ आणि LMN, तर या त्रिकोणामध्ये बघा ही XY बाजू एकरूप कुणाला आहे, LM बाजूला आहे. ही YZ एकरूप कुणाला आहे, MN बाजूला आहे. आणि ह्या दोन बाजूंमधला हा जो कोन आहे Y, XYZ मधला Y कोन आणि या LMN त्रिकोणमधला हा M कोन, हे दोन काय आहेत, एकरूप आहेत. म्हणजेच हे दोन त्रिकोण कुठल्या कसोटीने एकरूप आहेत, बाजू कोन बाजू, बाजू कोन बाजू ह्या कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप आहेत. मग आता ह्यांची व्याख्या कशी आहे ती बघूयात आपण. जर एकास एक संगतीने एका त्रिकोणामधील दोन बाजू व दुसऱ्या त्रिकोणामधील दोन बाजू बरोबर असतील आणि पहिल्या त्रिकोणाच्या दोन बाजूंमधला कोन हा दुसऱ्या त्रिकोणाच्या संगत बाजूंमधल्या कोना एवढा असेल तर ते दोन त्रिकोण एकरूप असतात.
आता तिसरी कसोटी बघूयात आपण, को बा को कसोटी. म्हणजेच काय अर्थ येतो त्याचा? कोन बाजू कोन कसोटी. मग आता इथे बघा, हे तीन त्रिकोण, दोन त्रिकोण आहेत, PQR आणि STU. तर यामध्ये हा पी कोन हा एकरूप कुणाला आहे? एसला आहे. हा आर कोन एकरूप कुणाला आहे? टीला आहे. आणि ही PR बाजू एकरूप कुणाला आहे? या ST बाजूला आहे. म्हणजेच याचं काय झालं? कोन बाजू कोन, कोन बाजू कोन हे एकमेकाला हे दोन त्रिकोणातले एकरूप आहेत. म्हणून हे दोन त्रिकोण काय आहेत? एकरूप आहेत. कुठल्या कसोटीने? कोबाको कसोटीने. म्हणून आता त्याची व्याख्या काय आहे? जर एकास एक संगतीने एका त्रिकोणाचे दोन कोन दुसऱ्या त्रिकोणामधील दोन कोनांबरोबर असतील आणि त्या कोनांमधील समाविष्ट बाजू समान असतील, म्हणजे समाविष्ट बाजू म्हणजे कुठली? ही PR बाजू. ह्या पी कोनातली आणि आर कोनातली समाविष्ट बाजू कुठली आहे? PR. तर एका त्रिकोणाचे दोन कोन म्हणजे कुठला कोन हा? पी कोन आणि आर कोन, आणि यातली समाविष्ट बाजू PR बाजू, आणि हा एस कोन आणि टी कोन दुसऱ्या त्रिकोणातला, आणि त्यातली समाविष्ट बाजू कुठली? ही ST बाजू. ह्या जर समाविष्ट बाजू समान असतील तर ते दोन त्रिकोण एकरूप असतात. आता कर्णभुजा कसोटी बघूयात. आता आपण कर्णभुजा कसोटीमध्ये बघा काय आहे, तर दोन त्रिकोण दाखवलेत, LMN आणि PTR. तर यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे की त्यामध्ये बघा दोन एक बाजू आपल्याला समान दिसतीये, कारण ही इथे त्यांनी ही खूण दिलेली आहे त्याची, आणि हा जे कर्ण आहेत ते पण समान दिसत आहेत, आणि त्यांच्यामध्ये हा कोण काय आहे? काटकोन आहे. आता त्यांनी काय व्याख्या दिली आहे, त्यामुळे काय झाले, हे दोन त्रिकोण काय आहेत? एकरूप आहेत. मग आता त्याची व्याख्या बघूयात आता आपण काय आहे ती. एका काटकोन त्रिकोणाचा कर्ण आणि एक बाजू, म्हणजे एका काटकोन त्रिकोणाचा कर्ण आणि एक बाजू म्हणजे हा त्रिकोण LM आणि N, आणि याची एक बाजू म्हणजे LM बाजू आणि कर्ण काय येतो? LN. ही दुसऱ्या काटकोन त्रिकोणाचा कर्ण आणि एक बाजू, म्हणजे आता हा दुसरा काटकोन त्रिकोण दिसतोय बघा तुम्हाला इथे TPR, यातली एक बाजू म्हणजे TP ही बाजू आणि कर्ण काय आहे? PR, यांच्याशी एकरूप असतील, यांच्याशी काय असतील? एकरूप असतील, तर ते काटकोन त्रिकोण एकरूप असतात. कुठल्या कसोटीने? कर्णभुजा कसोटीने, म्हणजे कर्ण आणि ही भुजा या कसोटीने हे दोन कोन काय आहेत? एकरूप आहेत. त्यानंतर पुढचा बघूयात आता आपण समरूपतेची कोको कसोटी. आता समरूप त्रिकोण म्हणजे काय आहे ते तुम्हाला माहीत आहे, आणि ती कसोटी कोको कसोटी काय आहे ही पण तुम्हाला माहीत आहे. आता समरूप त्रिकोण म्हणजे ते एकरूप नसतात, समरूप असतात, म्हणजे दिसताना ते समान दिसतात. एक त्यातला त्रिकोण छोटा असतो, एक मोठा असतो. मग आता इथे बघा एक त्रिकोण आहे ABC आणि दुसरा त्रिकोण आहे PQR. त्यातला ए कोन आणि पी कोन यांची मापं समान आहेत, बी कोन क्यू कोन यांची मापं समान आहेत, सी कोन आर कोन यांची मापं समान आहेत. म्हणून हे काय आहेत? समरूप त्रिकोण आहेत.
आणि समरूप त्रिकोण ची कोको म्हणजे एक कोको म्हणजे कोण कोण, कोण कोण कसोटी. थोडक्यात कोको म्हणजे कोण आणि कोण कसोटी. मग त्याची व्याख्या बघूयात आपण. एका त्रिकोणाचे दोन कोन दुसऱ्या त्रिकोणाच्या दोन संगत कोनांशी एकरूप असतील तर तिसरा कोन आपोआपच त्यांचा एकरूप असणार आहे की नाही. म्हणजे दोन कोन जर समान दिसले तर तिसरा कोन आपोआपच समान येतात त्या कोनांचे. मग ह्या दोन, मग त्यानुसार या ते दोन कोन काय असतात, कोको कसोटीनुसार एकरूप असतात. म्हणजे आता हे त्रिकोण ABC आणि PQRमध्ये बघा, त्रिकोण ABC एकरूप त्रिकोण समरूप त्रिकोण PQR, यातले कोन ए कोन एकरूप कुणाला आहे, पी कोणाला आहे. बी एकरूप कुणाला आहे, कोन बी, बी कोन बी एकरूप कोन क्यू आणि कोन सी एकरूप कोन आर. म्हणून त्रिकोण ABC समरूप त्रिकोण PQR हे अशा पद्धतीने आपण लिहिलेलं आहे. तर मला आशा आहे की हे तुम्हाला त्रिकोणाच्या एकरूपतेच्या कसोट्या लक्षात आलेल्या असतील. ही उजळणी म्हणून मी हे व्हिडिओ टाकतीये. या म्हणजे हा व्हिडिओ किंवा याच्या पूर्वीचे जे सूत्रांचे वगैरे महत्त्व मापनाचे सूत्रांचे व्हिडिओ असतील किंवा चौकोन आणि चौकोनाचे गुणधर्म यांचा व्हिडिओ असेल तर ही किंवा विस्तार सूत्र वगैरे यांच्यावर जे मी व्हिडिओ केलेले आहेत, चिन्हांचे नियम वगैरे, तर हे सगळे व्हिडिओ फक्त एवढाच उद्देश आहे की हे सगळे जर एकत्र तुमच्यासमोर असतील आणि तुम्ही ह्यांचा जर उपयोग केला तर सिद्धता लिहिण्यासाठी किंवा तुमचे अन्य दुसरे कुठले प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवताना त्यांचा तुम्हाला उपयोग होईल आणि तुमचा अभ्यास करायला तुम्हाला सोपं पडेल, म्हणून हे व्हिडिओ देत आहे. तर हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉनचं बटन दाबा जेणेकरून तुम्हाला सगळे व्हिडिओ वेळेवर मिळत जातील आणि या व्हिडिओ शेअर केल्याने इतर विद्यार्थ्यांनाही त्याचा लाभ घेता येईल. तर आज इतकंच, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.